हा.
या हॉलापाशीच बसून आहे मी, हल्लोच नाही इथं. जाईल म्हणून.
रंग कसा होता सापाचा?
थांबा, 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 आता उठून नका.
नमस्ते मित्रांनो, आपण रायवाडी गावामध्ये आलो रेस्क्यूसाठी. बरोबर ह्या छिद्रामध्ये साप गेलाय म्हणून त्यांच्या सांगण्यावरनं कोबरा, धामण ह्या दोन जात जाती राहू शकतात. तर आपण काढून बघू जात कोणती आहे, त्याला पकडायचा प्रयत्न करूया. चला आता बघू साप कोणता आहे.
नाही नाही, माती नाही, साप आहे.
हो.
इथं बी आपल्याला
कुठे चाललं? पुढे चाललंय रे.
साप आहे का काय?
काय बघतो रे, तू थांबा. चाललंय रे, खाली चाललाय, खाली चाललाय. हम्म, वायपर आहे. मनियार आहे का? धामण आहे, धामण आहे, धामण, धामण आहे ना? यो. <laughs>
इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जाती साप भेटला मित्रांनो इथं. काय धामण धामण हा धामण जी आहे सरासरी एक फुटापासून साडेबारा फुटापर्यंत भेटते, बिनविषारी आणि तेवढेच अग्रेसिव्ह.
मोठ्याने बोल थोडं.
बिनविषारी आहे का?
हम्म
चावते का? चावत नाही.
जेवढे साप आहेत तेवढे साप आहेत मावशी.
ओ ओय.
तिकडे तिकडे तिकडे
हा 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 हा.
सेव्ह कर. मोठी बरी घ्या मावशी.
नाही नाही, तेवढी नाही बसत.
इकडे आणा की, इकडं आहे.
हा सांगतो आता, बोल.
त्याला अरे इंडियन रॅट स्नेक ही म्हटलं जातं मित्रांनो.
कुठं?
इंडियन रॅट स्नेक म्हणायचं रिझन का माहिती का?
हा,
सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये उंदरं खातो हा. एक ते दीड लाख.
ही चावायची ह्याची भीतीच नाही का चावायची कसली?
काहीच भीती नाही बाया.
हा
तुमचा खरा तर मित्र हा म्हणाय पाहिजे. अरे शेतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये उंदीर हा खातो.
हा हा.
हम्म
आता आम्हाला कसं आहे, फक्त शिफ्टी बघितली होती मध्ये जाते वेळेस, काय लक्षात येऊ लागले आपल्याला.
हा हा हा. धामण जातीच्या जेवढे साप आहेत, तेवढे शेतकरी मित्र आहेत आपले, त्यांनी सापाच्या जाती ओळखायला शिकायला पाहिजे मित्रांनो.
हा हा
कारण की कसं त्यांचा सगळ्यात जास्त प्रसंग हा सापांसोबत येतो.
कुठं बसले होते हो?
आता हा साप बघा,
हा
याचे गोल डोळे येतात, पिवळी बॉडी, तोंडाची डोळ्याच्या बाजूला पट्ट्या दिसतात का, हा काळी जीभ,
हा हा.
मान बाजू मान बारीक, शरीर मोठं आणि टोकदार शेपटी, पोटाखाली बाजू पिवळी. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सहाशे सहा शेडमध्ये भेटते ही साप.
हम्म.
पूर्णतः बिनविषारी आणि जास्त प्रमाणामध्ये लोकांना माहिती नसल्यानं सगळ्यात जास्त प्रमाणात मेलं जातं हा साप, मेला जातो.
हम्म. आता आम्ही मारतच होतो ना ह्याला, ती तिथं असल्यामुळं बघावं म्हणलं.
हम्म मागे
लांब असं खाली खोलन हे त्याच्यात मध्ये गेलेलं दिसलं म्हणून फोन लावली, कुठं जात नाही म्हणलं आता हे. एवढ्या अंतरावर दुसरीकडे कुठं होल बी दिसणार, काय खाली खोल दिसायला.
केलेलं आहे आपण, तर ह्याला घेऊन जाऊन नेचरमध्येच, म्हणजे जिथे मानवी वस्ती नाही त्या ठिकाणी ह्याला सोडून देऊया, जंगलामध्ये सोडून देऊया.
कुठं सोडायचं आता? कुठं सोडायचं? जंगलात.
आणि दुसरे कुठं साप निघाले जवळचे सर्पमित्राला कॉल करा, नाहीतर वन विभाग वन विभागाला.
हा हा
आणि वन वन विभागाचा नंबर आहे एकोणीस सव्वीस, जेणेकरून ही नेचर बी ही बी सुरक्षित राहतील आणि तुम्ही बी. तर भेटू दुसऱ्या नवीन ठिकाणी पकडण्यास.
हा चल.